Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेला एक अभिनेता म्हणजे गौरव मोरे. गौरव लवकरच Chala Hawa Yeu Dyaच्या नव्या सीझनमध्ये दिसणार आहे. नुकतीच त्याने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत काहींनी मला काम देऊ नका असं अनेकांना फोन करून सांगितलंय असा खुलासा केलाय. गौरव म्हणाला की मला इंडस्ट्रीत कुणाचीच साथ मिळाली नाही. मला तर बरेच जण बोलायचे, तू कसा इंडस्ट्रीत काम करतोस तेच बघतो. आताही अनेक लोक माझ्याबरोबर काम करत नाहीयेत. काही लोकांनी फोन करून सांगितलंय की याला काम देऊ नका. बरं, या सगळ्या घटना अलीकडेच घडलेल्या आहेत, त्यामुळे मला एकटं राहायला आवडतं. माझे दोन चांगले मित्र आहेत, ते म्हणजे अभिनय बेर्डे आणि विशाल देवरुखकर. त्यांच्या संपर्कात मी कायम असतो, पण इतर बाकीच्या गोष्टींमध्ये मी फारसं लक्ष देत नाही, कारण मला काम करायचंय, ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. आज नवीन घर झालंय, त्याचा ई एम I आहे, पण माझ्या बाबतीत लोक का असं करत आहेत मला माहीत नाही. या सगळ्यांना मी माझ्या कामातूनच उत्तर देणार आहे. मी नेहमी सगळ्यांना एवढंच सांगेन की कधी कोणाचं पोट नका मारू. मला माहिती आहे आजकाल स्पर्धेचं युग आहे, पण ती स्पर्धा हेल्दी असायला पाहिजे. माझ्याबरोबर कोण कोण काय करतंय सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण अशा वागण्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यातील एक व्यक्ती कायमचा गमावताय हे तुम्हाला लक्षात येत नाहीये. मी एक मालिका करत होतो, तिथे फोन करून सांगण्यात आलं की हा एका वेळी दोन दोन शो करतोय, त्यामुळे तुम्ही त्याला काम करू देऊ नका, त्याला थांबवा. पण मी खरंच सांगेन, अशा पद्धतीने कधीच कोणाचं पोट मारू नका. गौरवबरोबर राहू नका, बोलू नका, काम करू नका. या अशा गोष्टी करणं बालपणी ठीक वाटायचं, पण आज तुम्ही मोठे आहात, तुम्ही तुमचे ग्रुपने राहा, मला काहीच फरक पडणार नाही. मला फक्त इंडस्ट्रीत प्रामाणिकपणे काम करायचंय, सिनेमे करायचेत आणि मी तेच यापुढे करत राहीन, असं गौरवने यावेळी स्पष्ट केलंय. दरम्यान गौरवला Chala Hawa Yeu Dyaच्या नव्या सीझनमध्ये पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.